पोलिसांचीही झाली पाहिजे राजीनामा राजकीय नेत्यांची पण झाली पाहिजे पाहिजे राजीनामा झाला पाहिजे त्यांचा हे जे हे ने जे, जे पोलीस जे प्रेशर खाली आहेत ना घरघड्यासारखे जे वागतात ना ते मंत्रीपदाचा वरत असते त्यांना संदीपला संदीप बोला राजीनामा झाला पाहिजे काही आमची एकच मागणी सुरुवातीपासून पहिल्या दिवशीपासून गावात जो आम्ही आपल्याशी चर्चा केली वाल्मी करार का एवढा मोठा नाही त्याला संरक्षण फक्त या मंत्रीपदाचं भेटते मंत्रीपदा धनंजय मुंडे साहेब जे मंत्री आहेत ना त्याचं संरक्षण भेटतंय हे सगळे सरेंडर झाले एका गाडीमधून येते प्लीज मला राग येतोय ऐकल्यावर पुढे गेल्यानंतर हातात सगळे गंडे होते साहेब आवडसाहेब आपण सुद्धा ताकदीने मांडले सभागृहात माझ्यासोबत यांनी आणि त्यांना जोपर्यंत त्यांचा राजीनामा देत नाही ना हे सगळं हे बघा त्यांची फाईल बघा काय काय त्यांनी जमा केले एकदा त्यांचा राजीनामा झाला ना हे सगळेच फासावर चढतील बघा तुम्हाला सांगतो एवढीच आमची मागणी सगळ्यांना आरोपीला ते त्यांचं तोंड झाकलं हातकाड्या लावल्या आणि ह्यांना काय सोडलं त्याच्यामुळेच त्यांचा राजीनामा झाला पाहिजे प्रमुख मागणी पाहिजे तरी आपली ह्याच्यात राजकारण हे की काही नाही आणि प्रकाश दादा ना भाड्याने प्रकाशदा